राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत शेती क्षेत्राशी संबंधित उल्लेखनीय कार्याकरिता देण्यात येणाऱ्या विविध पुरस्कारांच्या रकमेत चौपट वाढ करण्यात आली आहे, अशी माहिती कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. ते म्हणाले, शेती व शेतीपूरक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकऱ्यास अथवा संस्थेस कृषी विभागामार्फत दरवर्षी विविध पुरस्कारानं सन्मानित करण्यात येतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेळोवेळी कृषी पुरस्कारांच्या रकमेमध्ये वाढ करण्याची घोषणा केली होती. या घोषणेची पूर्तता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मान्यतेनं आज करण्यात आली आहे. पुरस्कारांची संख्या आणि पुरस्कार विजेत्यांचा भत्ता सुद्धा वाढवण्यात आला आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषीरत्न पुरस्कार 1, पूर्वीची रक्कम 75,000 एवढी, ती वाढवून 3 लाख रुपये देण्यात येतील. वसंतराव नाईक कृषीभूषण पुरस्कार 8, जिजामाता कृषीभूषण पुरस्कार 5 आणि कृषीभूषण सेंद्रिय शेती पुरस्कार 8, उद्यान पंडित 8 या चारही पुरस्कारांची रक्कम प्रत्येकी 50,000 वरून 2 लाख रुपये इतकी वाढवण्यात आली आहे. तर वसंतराव नाईक शेतीमित्र पुरस्कार 3 व युवा शेतकरी पुरस्कार 8 या पुरस्कारांसाठी पूर्वी 30,000 रुपयांची रक्कम देण्यात येत होती, ती आता 1,20,000 रुपये करण्यात आली आहे. तर वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार सर्वसाधारण गट 34, वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार आदिवासी गट 6 दोन्ही पुरस्कार रक्कम 11,000 वरून 44,000 रुपये वाढवण्यात आली आहे. पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील कृषी सेवारत्न पुरस्कार 10 जणांना तर उत्कृष्ट कृषी शास्त्रज्ञ पुरस्कार 4 जणांना देण्यात येईल. पुरस्कार विजेत्यांना कार्यक्रमास उपस्थित राहण्याकरता दैनिक प्रवास भत्त्यात वाढ करण्यात आली असून प्रत्येक विजेत्याला 15,000 रुपये भत्ता देण्यात येईल. याबाबतचा शासन निर्णय आजच निर्गमित करण्यात आला आहे.